तर मंडळी, आज आमच्याकडे पावसान लयच जोर धरल्यान होतो सकाळपासून. तर जरा मूड झालो, म्हटलं चला भजी बनवूया. तर भजीसाठी मी चार मोठे कांदे असे उभे पातळ कापून घेतलंय, तुम्ही बघू शकतास. आणि त्यानंतर मग मीठ टाकून त्याच्यामध्ये आपल्या जेवढा मीठ होयात तेवढा आवश्यकतेनुसार मीठ टाकून त्याच्यामध्ये मी असे ते असे एकत्र असतं ते असे वेगळे करून घेतले. तर असे सुट्टे करून घ्यायचे आणि चिमूटभर त्याच्यामध्ये साखर टाकली आणि पुन्हा मी त्याच्यामध्ये ती व्यवस्थित मिक्स करून घेतले. तर तुम्ही बघू शकतास कांदो कसो म्हणजे सुटसुटीत झालेलो असा. तर त्यानंतर मग मी दहा मिनिटं ठेवून दिले आणि नंतर मग त्याच्यामध्ये हळद टाकलंय, धना पावडर टाकलंय आणि ला लाल मिरची पावडर म्हणजे आमचं मालवणी मसालो असतात तो टाकलाय. तुमच्याकडे लाल मिरची पावडर असेल तर ता टाका. तर त्यानंतर मग मी बेसन टाकून घेतलं. बेसन टाकल्यानंतर मग कोथिंबीर धुवून घेतले, बारीक चिरले आणि त्याच्यामध्ये टाकले. आणि त्यानंतर मग आपण सगळ्या या वस्तू जे टाकलेले असतात ते एकत्र व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. अशा पद्धतीने मग हात हाताने सगळे व्यवस्थित एकत्र करून घेतले. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सगळा म्हणजे मी एकत्र करून घेतले. त्याच्यात मी पाणी जरा पण टाकले नाही. तुमका गरज लागली तर अगदी थोडासा टाकायचा, जास्त टाकायचा नाही. त्यानंतर मग कढई गरम करत ठेवले, त्याच्यामध्ये तेल ओतले. तेल गरम झाला तसा मग मी छोटं चम्मच घेतला आणि त्या चमच्याच्या सहाय्याने जे छोटे छोटे भजी असत ते तेलात फ्राय केले. असे चमच्यान मी सोडल्या, तुम्ही हातान पण सोडू शकतास. मी आपले चमचा चमचो घेतले, हात बरबडता म्हणून. तर चमच्यान असे सोडायचे सगळे. आणि नंतर मग अशा पद्धतीने मी तळून घेतले. तर आता हे बघा भजे झालेले असत, ते आता आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचे. व्यवस्थित शेकवायचे तेलावर खालीवर करून, त्यानंतर मग प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आणि असे व्यवस्थित फ्राय केलंय, चांगले शेकवले त्यांका कुरकुरीत होईपर्यंत. पहिलं गॅस थोडं बारीक करायचो दोन चार मिनिटं आणि त्याच्यानंतर मग मीडियम आचेवर असे तळून घ्यायचे. अशा पद्धतीने मी सगळे भजे तळून घेतले. तर तुमका ही माझी भजीची रेसिपी कशी वाटली कांदा भजीची ती नक्की लाईक कमेंट करून सांगा. आणि माझं चॅनल आवडलं तर प्लीज लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर बघा ही भजीची डिश आपली तयार असा खाण्यासाठी.